श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पुत्रदा एकादशी. वर्षामध्ये 24 एकादशी येत असतात आणि ह्या एकादशी ज्या आहेत तर त्या भगवान विष्णूंना समर्पित असतात. पुत्रदा एकादशी जी आहे तर ती आपल्या मुलांसाठी केली जाते. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या सुखी आणि समृद्धी जीवनासाठी या पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. तर उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी हळदीचा हा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. सर्वांनाच माहीत असेलच की भगवान विष्णूंना हळद जी आहे तर ती अतिशय प्रिय असते. हळदीचे जे काही उपाय आपण करतो तर ते अतिशय प्रभावी असे आपल्या सर्वांसाठी ठरत असतात. तर उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून भगवान विष्णूंचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांचं सुद्धा स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा. आंघोळ करायची, शक्य झालं तर पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करा. माता लक्ष्मीचं सुद्धा उद्या स्मरण करायचं आहे, कारण उद्या आहे वरद लक्ष्मी शुक्रवार. त्याच्यानंतर उद्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची पूजा अर्चना करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, सर्व गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमो नारायणाचा जप करू शकता. ह्या सर्व गोष्टी उद्या आपल्याला करायच्या आहे. सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे, सकाळ संध्याकाळ नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये हळदीचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हळद जी असते तर ती आपल्या घरामध्ये सकारात्मकता घेऊन येत असते. आपल्या घरातील वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती ज्या आहे तर त्या संपवण्याचं काम जे आहे तर ती हळद करत असते. तर त्यामुळे उद्या भगवान विष्णूंना उद्या हळद आवर्जून अर्पण करायची. हळदीचे 1 ते 2 उपाय तुम्हाला सांगणार आहे. हे दोन्ही उपाय तुम्हाला जमले तर दोन्हीही तुम्ही करू शकता किंवा एखादाच करायचा असेल तर एकही करू शकता, काही अडचण नाही. दोन्ही जे उपाय आहेत तर ते अतिशय प्रभावी आहेत. या उपायासाठी तुम्हाला 5 हळकुंड घ्यायचे आहेत. हळकुंड म्हणजे अख्खी सगट जे हळद असते बघा, तर त्याला हळकुंड म्हटलं जातं. तर हे हळकुंड 5 तुम्हाला घ्यायचे आहेत. हळकुंड जे घेतल्यानंतर तुम्हाला ते तुमच्या देवघरामध्ये एका पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहे. त्यावरती तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा त्यावरती अर्पण करायचे आहेत. याची पोटली बांधायची आहे आणि त्यानंतर ही पोटली हातात धरायची आहे. हातात धरल्यानंतर तुम्हाला जे व्यंकटेश स्तोत्रम आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे 3 वेळेस आणि महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे 3 वेळेस. त्याच्यानंतर ही जी पोटली आहे तर ती आपल्या देवघरामध्ये जी भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असतो तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्ही ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक थोड्या वेळ ती पोटली तिथेच राहून द्यायची. नंतर ती आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी आपण आपल्या घरातला पैसा वगैरे थोडंफार ठेवत असतो तर ही पोटली उचलून आपल्याला तिथे ठेवायची आहे. तर असा हा अगदी साधा आणि सोपा उपाय तुम्हाला हा पुत्रदा एकादशीच्या दिवशी उद्या सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचा जो हळदीचा उपाय करायचा आहे तो म्हणजे या उपायासाठी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली स्वास्तिक काढायचं, त्या स्वास्तिकवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. चिमूटभर हळद तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करून तुम्हाला ही जी हळद आहे तर त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिव्यामध्ये ही हळद टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा भगवान विष्णूंना सांगायची आहे. जी काही इच्छा असेल तुमची, पैशांच्या संबंधित, नोकरीच्या संबंधित, घरामधील दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य किंवा एखादा व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती तुम्ही चालू केलेला आहे त्यामध्ये वृद्धी म्हणा, जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला बोलून त्या दिव्यामध्ये ही हळद टाकल्यानंतर घरामध्ये तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायची आहे. आणि कमलात्मक मंत्र जो आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचं तुम्हाला एक माळ जप करायची आहे. तर अशा ह्या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहेत त्या दिव्याच्या समोर. त्यानंतर दिवा थंड झाला की त्यानंतर तुम्हाला ह्या दिवा जो आहे तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि परत तुम्ही तो तुमच्या घरामध्ये यूज करू शकता. तर अशा पद्धतीने हे जे दोन्ही उपाय आहेत तर ते उद्या तुम्हाला करायचे आहे. यापैकी जो कोणता उपाय तुम्हाला करायचा असेल करू शकता. दोन्हीही उपाय केले तर अतिशय चांगलं राहील, कारण दोन्हीही उपाय जे आहेत तर ते खूप प्रभावी आहेत. नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.